गांजाची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या एकास अटक, तीन किलो गांजासह सुमारे एक लाख सदतीस हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीतील शुगर मिल कॉर्नरजवळ सापळा रचून गांजाची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या इसमाला रंगेहात अटक केली. आरोपीकडून तीन किलो शंभर ग्रॅम गांजा व इतर साहित्य असा एकूण एक लाख सदतीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थांचे गैरव्यवसाय करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आले. पोलीस अंमलदार शुभम संकपाळ व विशाल चौगले यांना गोपनीय माहिती मिळाली की एका इसमाकडून मोटरसायकलवरून गांजाची विक्री केली जात आहे. या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने दिनांक अठरा जुलै रोजी शुगर मिल कॉर्नरजवळ सापळा लावून सचिन शामराव पाटील, राहणार ई वॉर्ड, शाहूनगर, राजारामपुरी, कोल्हापूर यास अटक केली. त्याच्या ताब्यातून गांजा व इतर साहित्य जप्त करण्यात आले. आरोपीवर शाहूपुरी पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.